श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये नक्कीच चमत्कारिक बदल घडून येतील, सुख, समाधान, समृद्धी तसेच जीवनामध्ये आनंद देखील येईल. हा उपाय म्हणजे बघा, श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिना हा भोलेनाथ यांना समर्पित असतो. मग आपल्याला शिवपिंडीवरती अशी एक चमत्कारिक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून महादेव पार्वती यांचा आपल्याला आशीर्वाद तर मिळेलच आणि आपल्या जीवनामध्ये देखील आनंदाचे दिवस येतील. बघा, हा उपाय कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा आणि यासाठी आपल्याला कोणतं साहित्य लागणार आहे याबद्दलच आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. अगदी म्हणजे शास्त्रानुसार हा उपाय आहे. असं काहीच नाही की तुम्हाला वाटेल काहीतरी सांगायला लागलेत, असं अजिबात नाही. अतिशय महत्त्वाचा असा हा उपाय आहे, तुम्ही नक्कीच करा. तुमच्या जीवनामध्ये नक्कीच खूप मोठा बदल होईल. बघा, आपल्याला काय करायचं आहे, श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा शिवलिंगावरती आपल्याला लवंग अर्पण करायची आहे. बरं, आता तुम्ही म्हणताल ही लवंग कसं काय, मग लवंग म्हणजे काय, तर तिचं आध्यात्मिक आणि औषधी देखील महत्त्व आहे. लवंग म्हणजे केवळ एक मसाल्याचा पदार्थ नाही, ती अग्नितत्वाचे प्रतीक देखील मानले जाते. नकारात्मक ऊर्जा शोषून घेणारी एक नैसर्गिक वस्तू आहे. बघा, अनेक पूजामध्ये, दिव्यामध्ये आपल्याला कोणताही उपाय करायचा असू द्या, त्यामध्ये लवंग ही अवश्य आहे. एक औषधी वनस्पती आहे. पूर्वीच्या काळापासून लवंग उपवास, पूजा अर्चा असू द्या, होम हवन असू द्या, त्यामध्ये लवंग ही आहेच. मग शिवलिंगावर लवंग ठेवण्यामागे काय कारण आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. बघा, शिवलिंगावरील लवंग ठेवण्याचं कारण आपण जाणून घेऊयात. लवंगमध्ये एक ऊर्जा केंद्र आहे. शिव म्हणजे ऊर्जा आणि लवंग ती ऊर्जा खेचून घेते आणि आपल्या जीवनात नक्कीच बदल घडवून आणते. आपल्या आयुष्यातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करते. ही प्रक्रिया शिवतत्वाला जागृत करते. आपली जी काही मनातील इच्छा आहे ती नक्कीच महादेवापर्यंत पोहोचवण्याचं काम जर कोणी करेल तर ती लवंग 100% करू शकते.
बघा, लवंग कधी ठेवायची, योग्य वेळ कोणती, वार कोणता, हे देखील आपण जाणून घेणार आहोत. आता सोमवार. सोमवार हा महादेवाचा अत्यंत प्रिय दिवस आहे. लवंग ठेवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा काळ बघा 4 ते 6 वाजेच्या मध्ये, म्हणजे हे कसं ब्रह्ममुहूर्त आहे. शिवमंदिरात शांत चित्ताने महाशिवरात्री किंवा त्रयोदशी, श्रावणात किंवा प्रदोष, श्रावण सोमवार या दिवशी तुम्ही नक्कीच ठेवू शकता. लवंग कशी असावी, कोणती लवंग आपण योग्य समजावी? पूर्ण गोलसर लवंग असावी, ती म्हणजे खराब नसावी, त्याला फूल देखील असायला हवे. बरं, फूल असलं तर मागं ती काठी देखील असायला हवी, अगदी त्याचा सुगंध देखील असायला हवा. बाजारातून घेतल्यावर तिला एकदा पवित्र जलाने, थोडक्यात बघा गंगाजल, गुलाबजलने स्वच्छ धुवून घ्या. मग ती ज्या स्त्रिया बघा रजस्रावात असतात त्यांनी ठेवू नये. मांसाहार केलेल्या व्यक्तींनी देखील त्या दिवशी टाळावं. अपवित्र मनाने किंवा कुत्सित हेतूने लवंग ठेवू नये. कुणाबद्दल वाईट भावना मनात ठेवून देखील लवंग ठेवू नका. तुमचा विश्वास असेल आणि एकदम बघा आपल्याला समजा विश्वासानं ठेवणं होत असेल तरच ठेवा, नाही तर ठेवूही नका. आणि हा उपाय अगदी मुलं, मुली, आई, वडील म्हणजे महिला, पुरुष हे सर्वच करू शकतात. ज्यांना संकट, दारिद्र्य, आजारपण, कोर्ट कचेऱ्या, जीवनामध्ये अनेक समस्यांचा सामना करावा लागतो त्यांनी लवंग ठेवण्याची योग्य प्रक्रिया बघा. घरातून निघताना स्वच्छ वस्त्र परिधान करून निघायचं. शक्यतो जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही पिवळ्या कलरचे कपडे घाला आणि पिवळे नसतील तर पांढरं घातलं तरी देखील चालेल. 2 लवंगा एका बेल पानामध्ये आपल्याला घ्यायच्या आहेत. शिवलिंगासमोर बसून आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. त्यानंतर तिथेच बसायचे, ती लवंग उजव्या हातामध्ये घ्यायची आहे, बेलाच्या पानावर ठेवून लवंग शिवलिंगावर ठेवून ही लवंग माझ्या सर्व संकटांना दूर करो असा आपल्याला थोडक्यात संकल्पच करायचा आहे. आणि मग ती बेलपानात लवंग ठेवून हातात घेतली म्हणजे ती अभिमंत्रित लवंग होती. आपण ओम नमः शिवाय हा मंत्र देखील आपल्याला लवंग हातात घेऊन मंदिरात बसून 108 वेळा म्हणायचा आहे आणि त्यानंतरच अर्पण करायची आहे. बघा, मग तुमच्या जीवनातील कितीही समस्या असू द्या, कितीही तुम्हाला अडचण असू द्या, तुम्ही हाती घेतलेल्या कामाला यश नसेल येत, ह्या सर्व तुमच्या जीवनातील समस्या नक्कीच दूर होतील आणि मग तुमची कितीही कठीण इच्छा असू द्या ती देखील पूर्ण होणारच. तर अशा प्रकारे बघा, आणि हा अगदी शास्त्रामध्ये दाखवलेला उपाय आहे. स्कंदपुराण, लिंगपुराण आणि काही तांत्रिक ग्रंथामध्ये देखील ह्या लवंग शिवलिंगावर ठेवण्याचा उल्लेख आहे. लवंग, कर्पूर, चंदन हे महादेवाला प्रिय आहेत. त्याच्यामुळे आपण लवंग म्हणजे एक डोळे झाकून तुम्ही शिवलिंगावरती लवंग नक्कीच अर्पण करू शकता. म्हणजे मनात कसलाही किंतु परंतु आणू नका. बघा, आता शिवलिंगावरती काळे तीळ देखील अर्पण करतात, बेलपान, म्हणजे खूप अशा गोष्टी आहेत की आपण त्या नक्कीच शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. त्यामुळे तुम्ही अगदी डोळे झाकून ही लवंग जी आहे, तर आता श्रावण महिना तर चालूच आहे, तुम्हाला ज्या दिवशी वेळ भेटेल त्या दिवशी तुम्ही नक्कीच अर्पण करा. आणि त्यातून जर तुम्हाला सोमवारी, शिवरात्री, प्रदोष या दिवशी जर महत्त्वाच्या दिवशी तुम्हाला वेळ भेटला तर त्या दिवशी अर्पण करा. आणि या 2-3 दिवशी सोडून जर तुम्हाला शक्यतो सोमवारीच नाही वेळ भेटला तर श्रावण महिन्यात तुम्ही कोणत्याही वारी अर्पण केली का तरी देखील त्याचं आपल्याला तितकंच फळ मिळणार आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण हा जो उपाय आहे तर तो जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन अध्यात्माच्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.